आज सतरा सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, पण आपल्या निजाम संस्थेवर मराठवाड्यावर निजाम संस्था राज्य करीत होती. ते आपल्या जनतेवर अन्याय करीत होती. या अन्यायाविरोध करण्यासाठी स्वामी तीर्थ यांनी नेतृत्वाखाली मुक्ती, पण निजाम शरण आला नाही. सरदार वल्लभभाई पटेल याने तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई सुरू केली आणि सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आला आणि आपल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळाले. एवढे बोलून मी माझं भाषण.